शेतकरी बांधवांनो, आपण पाहू शकता या ठिकाणी माझ्या डोंगरामधील शेतामधील हे भुईमुगाचं तरारून आलेलं पीक, भुईमुगाची उगवण ज्याची साधली, त्याचं सर्व घातीनं ज्याचं काम होतं, त्याचं निश्चितपणानं उत्पादनही चांगल्या प्रकारचं येतं. तर हा भुईमुगाची टोकन जी आहे ती साधलेली आहे. आणि याबरोबरच तुम्ही एक गोष्ट करू शकता, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी माझ्या बांधासभोवती बांधावरील घनदाट पद्धतीची वृक्ष लागवड या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. त्याचबरोबर जर तुमचे दगडी बांध मोठे असतील तर अशा ठिकाणच्या मोठ्या बांधांवर तुम्ही या ठिकाणी कारले असतील, दोडका असतील किंवा खुट्टवडा असेल, वरणा असेल, अशा प्रकारची वेल जर तुम्ही चढवले तर निश्चितपणानं या बांधांचा उपयोग देखील तुम्हाला पावसाळ्यामध्ये करून घेता येईल. त्याच्यामधून तुम्हाला भाजीपाला किंवा आपल्या भाजीपाल्याची गरज भागवता येईल. आणि निश्चितपणानं ज्याला आपण बांधांचा पुरेपूर वापर अशा पद्धतीच्या पिकामध्ये तुम्हाला करून घेता येईल. तुम्ही देखील तुमच्या शेतामध्ये अशी जर उंच बांध असतील तर त्या ठिकाणी अशा प्रकारचे वेल लावून त्याच्यापासून तुम्ही दुहेरी उत्पादन घेऊ शकता आणि जास्तीचं उत्पादन तुम्ही घेऊ शकता. धन्यवाद.